प्रभू श्रीराम हे धैर्य, साहस, करुणा आणि कर्तव्यनिष्ठा यांचं प्रतीक आहे. अयोध्येतल्या नव्या अप्रतिम राममंदिरामुळे ही वैश्विक मूल्य लोकांपर्यंत अधिक चांगल्या पद्धतीनं पोचतील असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आज पाठवलेल्या विशेष पत्रात म्हटलं आहे. हे मंदिर उभारण्यासाठी पुढाकार घेतल्याबद्दल राष्ट्रपतींनी आपल्या पत्रात पंतप्रधानांचे मनःपूर्वक आभार मानले आहेत. प्रभू श्रीराम आपल्या थोर सांस्कृतिक आणि आध्यात्मिक मूल्यांचं प्रतिनिधित्व करतात आणि त्याहीपेक्षा दुर्जनांशी सतत संघर्ष करून समृद्धी आणि शांतता प्रस्थापित करणं हे त्यांचं फार मोठं काम आहे. प्रभू रामांचं आयुष्य आणि त्यांची तत्व यांचा फार मोठा प्रभाव आपल्या इतिहासावर पडला आहे. आपल्या अनेक इतिहास पुरुषांवर श्रीरामांची छाप स्पष्टपणे दिसून येते. कुणाचीही सामाजिक पार्श्वभूमी न पाहता, कोणताही भेदभाव न ठेवता समाजातील सगळ्यांना समभावानं आणि प्रेमानं वागवणं यामुळे प्रभू श्रीराम सगळ्यांपेक्षा निराळे ठरतात. श्रीरामांची ही समानतेची वागणूक तुम्हाला आणि सगळ्या देशवासियांना योग्य मार्ग दाखवो आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या सर्वांना लाभो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना, असंही राष्ट्रपतींनी आपल्या पत्रात नमूद केलं आहे.